आजच्या आधुनिक युगात तरुण पिढी मोठ्या प्रमाणात समाज माध्यमांचा वापर करत असून समाज माध्यमातून समाज विघातक आणि दोन समाजात तेढ निर्माण होतील अशा प्रकारच्या पोस्ट व्हायरल होतात आणि त्यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असतो. मात्र या पोस्ट पोलिसांच्या नजरेतून सुटत नसतात. यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर अशा पोस्ट व्हायरल करणाऱ्या तरुणांवर गुन्हे दाखल होत असतात. त्यातून तरुणांचे भविष्य खराब होत असते. त्यामुळे तरुणांनी समाज विघातक संदेश आणि जातीय तेढ निर्माण होणारे मेसेज टाकू नये. जिल्ह्यात पोलीस दलाच्या वतीने समाज माध्यमांची मॉनिटरिंग करण्यात येत असून अशा पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. जिल्ह्यात नंदुरबार पोलीस दलाच्या वतीने सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. त्यासोबत पालकांच्याही कार्यशाळा घेण्यात येणार असल्याची माहिती नवनियुक्त पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांनी दिली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.
Police अधीक्षक नंदुरबार. सर्व जनतेला, विशेष करून युवकांना माझं आवाहन आहे, कोणत्याही परिस्थितीत <clears throat> आपले कोणतेही सोशल मीडिया अकाउंट किंवा कोणतीही व्हॉट्सॲप ग्रुपमधली चॅट किंवा इतर जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे, त्या सर्व प्लॅटफॉर्मवर कृपया करून कोणत्याही प्रकारची सामाजिक तेढ निर्माण करणारी आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ, फोटोग्राफ किंवा त्या तशी फोटोग्राफ, व्हिडिओ किंवा पोस्टला लाईक करणे अशी कृती करू नये आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणार किंवा तेढ पसरण्याची कृतीमध्ये आपला सहभाग देऊ नये. कृपया करके सर्वांनी ही नोंद घ्यावी की जे सोशल मीडिया आणि इंटरनेटवर आपली जे काही कृती आहे ती सर्व लोक बघतात आणि ती मॉनिटर केली जातात आणि त्यामधून आपला जर आपला आपण केलेला जे काही पोस्ट आहे त्यामध्ये काही आक्षेपार्ह भासला तर त्याचे विरुद्ध तक्रार होते आणि त्यामध्ये कायदेशीर कारवाई व गुन्हा दाखल होतो. जे काही